महाराष्ट्र पुन्हा एकदा सुन्न झाला आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील एका घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडलं आहे. ज्या चिमुकलीला अजून जगही दडपण पाहायचं होतं, त्या एका 3 वर्षाच्या निरागस जीवाला वडिलांच्या भांडणाची शिक्षा मिळाली असं आपल्याला इथे म्हणावं लागेल. बदला घेण्यासाठी एका नराधमाने जे सैतानी कृत्य केले त्याने माणुसकीवरचा विश्वास अक्षरशः उडाला आहे. नाशिकमधल्या मालेगावातल्या dongarale गावात नेमकं काय घडलं आणि याचा आरोपी नक्की कोण आहे, बघूयात सविस्तर. नमस्कार, मी संकेत आणि तुम्ही बघताय gaavtuglobal. नाशिक जिल्ह्यातील मालेगावमध्ये एक संतापजनक घटना घडली आहे. मालेगाव तालुक्यातील dongarale येथे एका गावात 3 वर्ष चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून दगडाने ठेचून तिला संपवण्यात आलं आहे आणि तिची निर्घृण हत्या केली आहे. या घटनेनंतर चिमुकलीच्या नातेवाईकांसह संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. विजय खैरनार असं आरोपीचं नाव आहे. त्याचं वय 24 वर्ष आहे. त्याला पोलिसांनी आता सध्या अटक केली असून आरोपीला भर चौकात फाशी द्या अशी मागणी सध्या सगळीकडे जोर धरत आहे. मालेगावातल्या dongarale गावातील ही घटना जिने संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः सुन्न केलं आहे. या घटनेने अनेक प्रश्न आता उपस्थित केले आहेत. पण आरोपीने नक्की असं केलं तरी का, सांगतो. मालेगावातील dongarale गावात त्या पीडितीचं कुटुंब राहतं. काही दिवसांपूर्वी इथे एका राहणाऱ्या आरोपी विजय खैरनार यांच्याशी या चिमुकलींच्या वडिलांचं भांडण झालं होतं. हे भांडण एवढ्या टोकाला पोहोचलं होतं की दोघांमध्ये अनेकदा वरच्यावर भांडण होत होते आणि हाच राग आरोपीने डोक्यात ठेवला होता. बदला घेण्यासाठी त्याने थेट 3 वर्षाच्या चिमुकलीला टार्गेट केलं. रविवारी दुपारी चिमुकली अंगणात खेळत असताना बराच वेळ झाल्यानंतरही घराबाहेर पडलेली चिमुकली बराच वेळ आली नाही म्हणून घरातल्यांनी तिची शोधाशोध सुरू केली. पण नराधम विजय खैरनार याने तिला उचलून नेऊन तिच्यावरती अत्याचार केले होते आणि इतकंच नाही तर दगडाने ठेचून तिची निर्घृण हत्या केली होती. त्यानंतर तिचा मृतदेह एका मोबाईल टॉवरजवळ टाकून तो नराधम तिकडून पसार झाला होता. रात्री उशिरा शोध घेणाऱ्या गावकऱ्यांना गावाच्या खेटून असलेल्या त्याच मोबाईल टॉवरजवळ तिचा मृतदेह आढळून आला. छिन्न विच्छिन्न अवस्थेतील चेहरा बघितल्यावर चिमुकलीची हत्या झाल्याचं प्रथमदर्शनीच गावकऱ्यांच्या लक्षात आलं होतं. या घटनेनंतर सुवर्णकार समाजाने मालेगावमध्ये बंदची हाक पुकारली आहे. 18 नोव्हेंबरला विराट निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. या घटनेनं मालेगावात तणावाचं वातावरण आहे. पोलिसांकडून आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. मात्र जोवर त्याला फाशी होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही असं सुवर्णकार समाजाचं सांगण्यात येत आहे. त्याआधी मालेगावमध्ये रस्त्यावरून उतरून नागरिकांनी आंदोलन करायला सुरुवात केली होती. दरम्यान राज्याचे कृषी मंत्री dadabhuse यांनी पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांना न्याय देण्याचे आश्वासन सुद्धा दिले आहे. या घटनेचा पोलीस अजूनही पुढील तपास करत आहेत. आपण या घटनेवरती नजर ठेवून राहणार आहोत. भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.